शिंदेच्या शिवसेनेचे खासदार संदीपान भुमरे आणि पुत्र विलास भुमरेंवरती गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत. आमदार विलास भुमरे यांच्या चालकाच्या नावे कोट्यावधींची जमीन असल्याचा तक्रारदारानं दावा केलेला आहे. परभणीच्या वकिलांच्या तक्रारीनंतर आता या ड्रायव्हरची चौकशी देखील सुरू करण्यात आलेली आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडून भुमरेंच्या ड्रायव्हरची सध्या चौकशी सुरू आहे. ड्रायव्हर जावेद शेखच्या कागदपत्रांचीही तपासणी केली जाते. सालारजंग यांच्या वंशजांकडून गिफ्ट मिळालेली जमीन आता वादात सापडलेली आहे. दरम्यान हे संपूर्ण प्रकरण काय आहे ते देखील आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात. हैदराबादच्या सालारजंग कुटुंबातील वंशजांकडून जमीन गिफ्ट देण्यात आलेली आहे. भुमरे यांच्या ड्रायव्हरला 150 कोटींच्या जमिनीची भेट देण्यात आली आहे. 3 एकर जमिनीची किंमत 150 कोटी रुपये आहे. Jalna रोडवरती दाऊदपुरातील जमीन हिबानाम्यामध्ये भेट देण्यात आलेली आहे. परभणीतल्या एका वकिलाच्या तक्रारीवरून सध्या चौकशी सुरू झाली आहे. ड्रायव्हर जावेद शेखची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी होती आहे. खासदार संदीपान भुमरे आणि आमदार विलास भुमरे देखील या प्रकरणामुळे वादात सापडले आहेत. सालारजंग कुटुंब हैदराबाद स्टेटमध्ये निजामांचे पंतप्रधान होते. वंशज मीर अजहर अली खान आणि 6 नातेवाईकांनी या करारावरती सही केलेली आहे. वादग्रस्त हिबानाम्याची पोलिसांकडून सध्या चौकशी सुरू आहे. हैदराबाद.
बघितलं, एक साधा ड्रायव्हर ज्याला 5-25 हजार रुपये पगार असेल आणि हा ड्रायव्हरला सालार जंग अशा पद्धतीनं एवढी प्रॉपर्टी गिफ्ट देत असेल आणि ते भुमरेंच्याच ड्रायव्हरला. आता प्रशासन हा सालारजंग कोण आहे आणि हा कोण ड्रायव्हर आहे जो 150 कोटीची प्रॉपर्टी खरेदी करतो? मग तो 150 कोटीची प्रॉपर्टी भुमरे साहेबाचा ड्रायव्हर खरेदी करत असेल तर मला असं वाटतं मला ती या सगळ्या गोष्टीचा जनतेनं विचार करण्याची आवश्यकता आहे.
जरी माझा ड्रायव्हर असेल त्याच्या वैयक्तिक जीवनाशी माझा संबंधित नाही. माझ्याकडे तो ड्रायव्हर आहे, आल्यावर त्यांनी गाडी चालवायची, सकाळी घेऊन जायचं, संध्याकाळी घरी आणायचं. वैयक्तिक लाईफमध्ये, वैयक्तिक जीवनामध्ये आमचा काय संबंध येणार आहे? त्यामुळे राजकीय चिंतड उडवण्याचं काम राहतं. आपण राजकारणात आहे म्हणून आमच्यावर आरोप करण्याचं काम चालतं. तो ड्रायव्हर आहे, त्या ड्रायव्हरच्या वैयक्तिक जीवनाशी माझा काय संबंध आहे? त्याची कुठली जागा असेल, त्यांनी कोणता हिवानामा गेला, याशी आमचा कुठलाही मात्र संबंधित नाही.